शिक्षकांचा विविध मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर बेधडक मोर्चा. जुनी पेन्शनच्या मागणीसह अन्य मागणीची केली मोर्चाद्वारे मागणी. शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा, जुनी पेन्शन योजना लागू करावी, सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या व वरिष्ठ वेतन श्रेणी घटक शिक्षकांच्या त्रुट्यांचा विषय मार्गी लावावा, यासह अन्य मागण्यांसाठी आज buldhana जिल्हाधिकारी कार्यालयावर buldhana जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीने बेधडक मोर्चा काढण्यात आला होता. दोन ऑक्टोबरपर्यंत आमच्या मान्य मागण्या मान्य न झाल्यास साखळी उपोषण किंवा आमरण उपोषण करू, असे शिक्षकांनी सांगितले आहे.
सर्व राज्यातील समन्वय समितीने एकाच दिवशी संपूर्ण राज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा पुकारलेला आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने संच मान्यतेच्या बाबतीमध्ये एक शासन निर्णय काढला आणि पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या दिवशी सुद्धा एक असा अन्यायकारी शासन निर्णय काढला. त्या शासन निर्णयानुसार गोरगरीब मुलांचे जे शिक्षण आहे ते धोक्यात आलेले आहे. मराठी शाळा बंद पाडण्याचं धोरण या शासन निर्णयातून सिद्ध होत आहे. सर्व शिक्षकांनी या ठिकाणी एकजूट दाखवून या ठिकाणी त्यांनी आपल्या मागण्या या ठिकाणी मांडत आहेत. यामध्ये प्रमुख मागण्यामध्ये पन चोवीस पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचे जे शासन निर्णय आहेत ते मागे घ्यावे. मुख्यालयाच्या ज्या अटी आहेत त्या मान त्या मागे घेण्यात याव्या. त्याचप्रमाणे सातव्या वेतन आयोगातील काही त्रुटी आहेत त्या सुद्धा शासनाने सोडवाव्यात. त्याचप्रमाणे बऱ्याच दिवसापासूनची प्रलंबित मागणी आहे जुनी पेन्शनची. वारंवार शिक्षक या ठिकाणी आंदोलन करतात आणि या आंदोलनाला कुठल्याही प्रकारची शासन दाद देत नाही. म्हणून आज या ठिकाणी सर्व राज्यातील कर्मचारी एकजुटीने या ठिकाणी आलेले आहेत. राज्यातील कर्मचारी त्यांच्या त्यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेले आहेत. buldhana जिल्ह्यातील सर्व समन्वय समितीच्या वतीने पुकारलेल्या या आंदोलनामध्ये सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी यामध्ये आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी विनंती केलेली आहे.
भूमिका काय असणार आहे?
जर या काळा या मधल्या काळामध्ये शासनाने आमच्या जर मागण्या मान्य केल्या नाही तर दोन ऑक्टोबर पासून आम्ही आमरण उपोषण किंवा कुठले साखळी उपोषण त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणून मी शासनाला या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो की आमच्या मागण्या लवकरात लवकर त्यांनी मान्य कराव्या, अन्यथा आम्ही दोन ऑक्टोबर पासून महात्मा गांधी यांच्या जयंतीपासून आम्ही आंदोलन पुकारणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.